नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री काळ भैरवनाथ मंदिर, काळजेवाडी, चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे या मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या थोरल्या पादुका मंदिरापासून आपण पूर्वेला काळजेवाडी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याने चऱ्होली बुद्रुककडे आपल्या खाजगी वाहनाने साधारण दोन किलोमीटर अंतर पार केल्यावर आपणास डाव्या बाजूला हे श्री काळ भैरवनाथ मंदिर दिसेल. रस्त्याच्या बाजूलाच पिंपरी चिंचवड महानगरपालिका श्री भैरवनाथ महाराज मंदिर काळजेवाडी हा बसस्टॉपची पाटी दिसत आहे. त्याच्या समोर श्री काळ भैरवनाथ मंदिर काळजेवाडी चऱ्होली बुद्रुक हे मंदिर आपणास दिसेल. या ठिकाणी मंदिरासमोरील जागेत आपण गाडी उभी करून मंदिरात जाऊ शकता. दिवसा बाहेरून श्री काल भैरवनाथ महाराज काळजेवाडी चऱ्होली बुद्रुकमधील हे सुंदर असे मंदिर आपणास दिसत आहे. रात्रीच्या वेळी श्री काळ भैरवनाथ महाराज मंदिर काळजेवाडी चऱ्होली बुद्रुक येथील हे सुंदर असे मंदिर आपणास दिसत आहे. चला तर आपण या श्री काळ भैरवनाथ महाराज मंदिरात या पूर्वेच्या बाजूने प्रवेश करूया. हे काळ भैरवनाथ मंदिर पूर्व पश्चिम असे बांधलेले आहे. मंदिरात प्रवेश करताना डावीकडून वरती गेल्यावर समोरच हे तुळशी वृंदावन दिसत आहे. त्याच्यासमोर ही गरुड मूर्ती दिसत आहे. येथे दर्शन घेऊन आपण काही पायऱ्या चढून वरती जाऊया. ही मंदिरासमोर असलेली लोखंडी दीपमाळ रात्रीच्या वेळी व दिवसा कशी दिसते हे दोन्ही फोटोवरून आपणास दिसत आहे. या दीपमाळेच्या वरती तुळशी वृंदावनही दिसत आहे. मंदिरात प्रवेश करताना प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला उभे असलेले हे सुंदर द्वारपाल आपणास दिसत आहेत.
मंदिरात प्रवेश केल्यावर मंदिरातील नक्षीदार अशी लादी दिसत आहे. समोर मुख्य श्री काल भैरवनाथ महाराज व त्यांच्या चौकटीच्या उजव्या बाजूला दत्तात्रय मंदिर व डाव्या बाजूला गणपती मंदिर आपणास स्पष्टपणे दिसत आहे. हे आहे मुख्य मंदिरातील श्री गुरुदेव दत्तात्रय मंदिर. चला तर आपण श्री दत्तात्रय यांचे दर्शन घेऊया. मंदिरातील ही श्री गुरुदेव दत्तात्रय यांची सुबक, आकर्षक आणि मनमोहक अशी संगमरवरी मूर्ती आहे. हे आहे मुख्य मंदिरातील श्री गणपतीचे मंदिर. चला तर आपण या श्री गणेशाचे दर्शन घेऊया. ही श्री गणेशाची मूर्ती आकर्षक, सुंदर व मनमोहक असून संगमरवरी आहे. आपण या मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर ही चौकोनी अशी शेंदूर लावलेली श्री काळ भैरवनाथ महाराज यांची समाधी आहे. यावर विविध फुलांची सुंदर अशी सजावट केलेली दिसत आहे. चला तर आपण श्री काळ भैरवनाथ महाराज यांचे दर्शन घेऊया. या काळभैरव महाराज यांच्या समाधीसमोर एक दिवा सतत तेवत असतो. मंदिरातील आतील रचना सुंदर अशी आहे. ही मुख्य मंदिराच्या दक्षिणेला असणारे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. चला आपण या विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊया. या मंदिरातील मूर्त्या सुंदर व आकर्षक अशा संगमरवरी दगडातील आहेत आणि मंदिर पानाफुलाने आणि तुळशीच्या माळाने सजवलेले आहे. हे आहे मंदिराच्या उत्तरेकडील श्री हनुमान यांचे मंदिर. मूर्ती संगमरवरी दगडातील असून सुंदर व उभी राहिलेल्या अवस्थेत आहे. चला तर आपण या श्री हनुमानाचे दर्शन घेऊया. हे आहेत शेंदूर लावलेले मंदिराच्या दक्षिणेच्या पण नैऋत्य दिशेल पाच असे देव आहेत. कदाचित हे देवाचे रक्षक असावेत. चला तर आपण या देवतांचे मनोभावे दर्शन घेऊया आणि मंदिराला प्रदक्षिणा घालूया. ही आहे श्री काळभैरव महाराज मंदिर, काळजेवाडी, चऱ्होली बुद्रुक. या मंदिरातील गाभाऱ्यातील सुंदर अशी मनमोहक अशी दिसणारी आणि फुलांनी सजवलेली काळ श्री काळ भैरवनाथ महाराजांची समाधी.
आपण आतील मंदिराचा छत आणि भिंतीही स्पष्टपणे पाहू शकता. आपण आता मुख्य गाभाऱ्यातून चालत चालत बाहेर येऊया आणि दर्शन घेऊया. दर्शन घेऊन सरळ पाठीमागे सरकत सरकत बाहेर येऊया. बाहेर आल्यानंतर चौकटीतून ही महाराजांची समाधी दिसत आहे. चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला दत्तात्रय आणि गणपती यांची छोटी मंदिरे आहेत. हे आहे दत्तात्रयांचे मंदिर, सुंदर आणि आकर्षक. चला आपण याचे दर्शन घेऊया. हे बाजूला असणारे श्री गणेशाचे सुंदर असे मंदिर आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊया. ही वरची छताची डिझाईन दिसत आहे. समोर ही घंटी दिसत आहे. बाजूचा परिसर सुंदर आहे. लादी संगमरवरी बसवलेली दिसत आहे. चला आपण या पाठीमागच्या विठ्ठल रखुमाई मंदिराकडे जाऊया. मंदिराची ही सुबक अशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती दिसत आहे. पहा, विठ्ठला विठ्ठलाची आणि रुक्मिणीची ही मूर्ती. हा कोपऱ्यात दिवा तेवत आहे. आपण श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊया. हा माझा मुलगा दर्शन घेत आहे. आपण रुक्मिणीचे दर्शन घेऊया. पहा, या भिंतीवरील डिझाईन्स, सुंदर असे कोरीवकाम आणि रंगवलेल्या भिंती आपणास दिसत आहेत. चला आपण बाहेरच्या बाजूला जाऊया. पुन्हा एकदा बघा, दत्तात्रय मंदिर, भैरवनाथ मंदिर, गणपती मंदिर. हे पाठीमागचे असणारे सुंदर असे श्री हनुमानाचे मंदिर असून यामध्ये हनुमानाची उभी अशी मूर्ती दिसत आहे. ही मूर्ती संगमरवरी अशी आहे. बाजूला हा दिवा तेवत आहे. ही पहा हनुमानाची मूर्ती. आपण चला बाहेर जाऊया. ती पहा डिझाईन भिंतीवरील. ही साहित्य ठेवण्याची पेटी. हा मंदिरासमोरील परिसर दिसत आहे. परत एकदा पहा, मुख्य मंदिर, मंदिरासमोरील गणपती दत्तात्रय मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर आपणाला समोर दिसत आहे. पहा एकदा, हे पाठीमागील श्री हनुमानाचेही मंदिर आपणाला दिसत आहे. गणपती मंदिर, मुख्य भैरवनाथ मंदिर असे दिसत आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.